यावल शहरात ईद मिलादुन्नबी जुलूस मोठ्या उत्साहात साजरा. यावल तालुका शहरासह ग्रामीण भागात ईद मिलादुन्नबी हा पवित्र सण शुक्रवारी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा करण्यात आला. शहरातून भव्य जुलूस काढण्यात आला, ज्यामध्ये तालुक्यातील मुस्लिम बांधवांसह सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. ईद मिलादुन्नबी हा सण प्रेषित हजरत मोहम्मद स यांच्या जन्मतिथीनिमित्त दरवर्षी इस्लामिक चंद्र कॅलेंडरच्या रब्बी उल अव्वल महिन्याच्या बाराव्या दिवशी साजरा केला जातो. इस्लाम धर्मीयांच्या श्रद्धेनुसार प्रेषितांचा जन्म इसवी सन पाचशे सत्तरच्या सुमारास मक्का इथं झाला. समाजातील अंधकार दूर करून सत्य, शांती व प्रेमाचा संदेश देण्यासाठी त्यांचा जन्म झाला अशी मान्यता आहे. या निमित्तानं शहरात मिठाईचं वाटप करून बंधुता आणि एकतेचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमास ग्रामविकास अधिकारी मजीद अप्पा तडवी, आदिवासी सेल यावल तालुका काँग्रेस अध्यक्ष बशीर तडवी, वसीम खान, इक्बाल खान, रईस खान, खलील खान, अफजल खान, अजीज खान, असलम खान, शिराजून तडवी, बशीर तडवी, बिस्मिल्ला तडवी, कमाल तडवी यांसह अनेक मान्यवर आणि समाज बांधव उपस्थित होते. D S P news live Jalgaon जिल्हा प्रतिनिधी जितू इंगळे.